नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी दत्ता वानखडे, कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय करमाळा, जिल्हा सोलापूर. पिंपळवाडी, वंजारवाडी, रोशेवाडी आणि मुरवड, तालुका करमाळा. तर आज आपण खरीप हंगाम पूर्व प्रशिक्षण घेणार आहे, ज्याच्यामध्ये म्हणजे बीज प्रक्रियेचं महत्त्व आणि बीज उगवण क्षमता कसं प्रात्यक्षिक घेणार आहे आपण, त्याचं महत्त्व काय आहे ते सांगणार आहे. तर होतं काय, आपण बीज घरगुती बीज जसं सोयाबीनचं, तुरीचं, तर ते काही दुसऱ्या पिकाचं घरगुती पेरत असतो, पण त्याला आपण काही बीज प्रक्रिया करत नाही. बीज प्रक्रिया जर केली तर त्याचे काय फायदे होतात ते तुम्हाला मी एक एक सांगणार आहे. आता पहिल्यांदा जर आपण हे सगळ्यात अगोदर जे बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करायची, जसं बाविस्टीन आहे, तर ते आपण तीन गोष्टी वापरत असतो, म्हणजे बुरशीनाशक, कीटकनाशक आणि जैविक बुरशीनाशक. जैविक बुरशीनाशक म्हणजे त्याच्यामध्ये जैविक जीवाणू जे आहेत, स्फुरद विरघळणारे जीवाणू, रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर, तर त्याचा सिक्वेन्स असतो. पहिल्यांदा बुरशीनाशक, नंतर कीटकनाशक आणि नंतर जैविक जीवाणू खते. तर पहिल्यांदा आता जे बाविस्टीन आहे, तर ते कीटकनाशक आहे, तर हे 2 ते 5 ग्रॅम किंवा मिली आपण 1 किलो बियाण्याला लावतो. त्याप्रमाणे आपण 10 किलो त्याचा डोस काढायचा. त्याच्यानंतर हे बघा, हे महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं स्फुरद विरघळणारे जीवाणू, याला फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणतात. तर याचा फायदा काय होत असतो, आपल्या जमिनीमध्ये जे रॉक फॉस्फेटमुळे आपल्या जमिनी तयार झाले असतात किंवा आपण जे खतं टाकतो, म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट किंवा DAP, तर या जमिनीमध्ये बराच स्फुरद असतो, पण तो विरघळणाऱ्या स्वरूपात नसतो, म्हणजे तो फिक्स झालेला असतो. तर हे जे स्फुरद विरघळणारे जीवाणू जे आहेत, तर हे ॲसिड तयार करतात आपल्या जमिनीमध्ये आणि ते स्फुरद विरघळतात. म्हणजे जे आपण खतं टाकतो किंवा जमिनीत जे नैसर्गिकरित्या स्फुरद जे आहे आपल्या जमिनीला, ते उपलब्ध करण्याचं काम हे जीवाणू करतात. याला मार्केटमध्ये PSB किंवा स्फुरद विरघळणारे जीवाणू असं म्हणतात. त्याचं प्रमाण 10 किलोला 250 ग्रॅम आहे, म्हणजे 1 किलोला 25 ग्रॅम. हे पाण्यामध्ये मिसळून, म्हणजे 1 लिटर पाण्यामध्ये 125 ग्रॅम गूळ मिसळायचा आहे. त्याच्यामध्ये हे द्रावण हे करायचं, त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि ते बियाण्याला लावायचं. आता याच्यासोबत दुसरं म्हणजे हे ॲझोटोबॅक्टर, जे एकदल वर्गीय म्हणजे पिकं आहेत, जसे की ज्वारी, बाजरी, मका, ऊस, तर त्यांच्यामध्ये नत्र स्थिरीकरणाचं काम हे ॲझोटोबॅक्टर खत म्हणजे याच्यामध्ये जे जीवाणू आहेत ते जीवाणू जमिनीमध्ये वाढतात आणि ते जीवाणू वातावरणात जो नत्रवायू असतो तो नत्रवायू शोषून घेतात शरीरामध्ये आणि जेव्हा ते मरतात जीवाणू तर त्याच्या शरीरातला जे नायट्रोजन आहे ते आपल्या पिकाला म्हणजे मोफत मिळतं. जे युरियातून आपण खत देत असतो पिकाला ते हे बॅक्टेरिया स्वतः तयार करतात हवेतलं नायट्रोजन घेऊन आणि ते आपल्या पिकाला मिळवून देतात. याचं पण 10 किलो बियाण्यासाठी 250 ग्रॅम ही पावडरचं सोल्युशनमध्ये हे रायझोबियमच्या 7 जाती असतात वेगवेगळ्या पिकानुसार. तर ते रायझोबियमचे जीवाणू जे द्विदल वर्गीय वनस्पती आहेत, हा, तर त्या सगळ्या द्विदल वर्गीय वनस्पतीमध्ये आपण त्याला लावायचं तर त्याचा फायदा काय होतो? बघा, तूर, सोयाबीन, उडीद, मूग त्याच्या मुळावर नाही का गाठी असतात आता, तर त्या गाठी काय करतात, त्या गाठीमध्ये रायझोबियम असतो. ते रायझोबियम जीवाणू सहजीवी पद्धतीनं म्हणजे त्याला लागलेलं अन्न पिकाकडनं घेते आणि पिकाला ते हवेतलं नायट्रोजन घेऊन नायट्रेट स्वरूपात पिकाला मिळवून देते. तर हे जीवाणू आपल्याला मित्र जीवाणू आहेत, म्हणजे नुकसानकारक नाही. जमिनीमध्ये एकदा आपण टाकलं की ते विरजनासारखं त्याची वाढ होतं. बाकी कीटकनाशकाचं कसं राहतं, एकदा आपण फवारणी केली त्याचा आठवडाभरच परिणाम असतो, पण हे जीवाणू वर्षानुवर्षे आपल्या जमिनीमध्ये राहतात. याला रायझोबियम जीवाणू म्हणायचं. हे जे सगळे जीवाणू आहेत हे एकदम कृषी विद्यापीठात मिळतात खात्रीशीर समजा, किंवा कृषी विज्ञान केंद्र जे आहे वेगवेगळ्या ठिकाणी, किंवा इथे करमाळ्यामध्ये आपल्या राजे रावरंभा शेतकरी उत्पादक कंपनी आहे इथे ICICI बँकेच्या मागं, त्यांनी इथे महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या इथे विक्रीला उपलब्ध ठेवलेले आहेत, तर तिथून आपण खरेदी करू शकता. आणि कृषी सेवा केंद्रातून पण खरेदी करू शकता. फक्त त्याची एक्सपायरी डेट बघायची, नवीन मधलं असलं पाहिजे. लिक्विड स्वरूपात पण उपलब्ध आहे आजकाल, ते पण आपण वापरू शकतो. तसंच आता हे फुले ट्रायकोडर्मा म्हणून एक जैविक बुरशीनाशक आहे, म्हणजे ही एक बुरशीच आहे. हे जर आपण तुरीसारख्या पिकाला जे लावले तर ते पुढे जे मर येतो, फ्युजेरियम विल्ट म्हणतात त्याला इंग्रजीत, हे जे तुरीचे झाडं बघा अशी उंच झालेले, तूर अशी उभी जळतात सगळी, मुळ्या त्याच्या सडतेदा. तर ही जर बुरशी आपण 4 ग्रॅम एका किलोला जर लावली तर त्या या जमिनी या बुरशीची स्पोर असते त्याच्यामध्ये, त्याची वाढ होते जमिनीमध्ये. आणि जी बुरशी आपल्या पिकाचे मुळ्या कुजवतं तर त्या बुरशीवर ही बुरशी जगतं. म्हणजे जसं आपल्याला बिमारी झाली की अँटीबायोटिक देतात डॉक्टर, तर ते अँटीबायोटिक म्हणजे ते पण एका बुरशीपासूनच तयार केलं असतं. तर ते म्हणजे नैसर्गिकरित्या त्याचं नियंत्रण होतं त्या बुरशीचं, जे आपल्या पिकाला मूळकूज रोग घडवतात. तर हे 4 ग्रॅम एका किलोला जर लावलं तर विचार करा, एक पॉकेट समजा 10 किलो बियाण्याला होतं, हे एक पॉकेट 200 रुपयाचं आहे. परंतु 200 रुपयात जर आपले पीक जर तुरीचं पीक जर जळत नसेल तर फायदा आहे का नाही आपला?
जळतं ना पीक, नंतर आपल्याला काही फवारण्या करून बिन कंट्रोल नाही होत. ते एकदा जळालं म्हणजे जळालं, ते पूर्ण फुलं मोठं झाड जळतं, बरोबर. आता हे आपण याचं एक एक असं कसं याचं बीज प्रक्रिया करायची प्रॅक्टिकली ते शिकवणार आहोत. आणि सर्वांनी न चुकता यावर्षी 100% लोकांनी बीज प्रक्रिया करायची म्हणजे करायची. आपण बघा बाकी सगळा खर्च करतो पिकाला, जे मेन काम आहे ते करत नाही. बीज प्रक्रिया 100% आपल्या गावात झाली पाहिजे, करणार का नाही? हां, तर आता मी जे स्टेप सांगतो ते ते स्टेप पाळायच्या आणि जेव्हा पेरणी होते तेव्हा पण मला बोलवा, आपण प्रत्यक्ष तुम्हाला तिथे पण करून देऊ शेतामध्ये तुमच्या. आता याची बीज प्रक्रिया एक एक कशी करायची ते दाखवतो मी तुम्हाला. आता याच्यामध्ये जे बाविस्टीन आहे ते समजा आपलं 1 किलो तुरीचं बियाणं घेतलं आपण, त्याच्यामध्ये 2 ते 3 ग्रॅम बाविस्टीन टाकायची आपण फक्त. हे बुरशीनाशक आहे, म्हणजे हे ज्या या तुरीसोबत जे जे रोग लागून आले अगोदरच्या शेतात, जे बुरशी वाढली होती या तुरीवर, ती आत्ताच्या आता किंवा आपण जेव्हा पेरतो तर ते जे रोप असते बारीक, तर ते बारीक रोप असताना जी बुरशी लागतं त्याला ती ती म्हणजे ताबडतोब ते बियाण्यासोबत आलेली नष्ट करण्यासाठी आपण हे जे हे बुरशीनाशक जे आहे ते 2 ते 3 ग्रॅम तर हे याची आपण हे करतोय सोबत असं. याला कोणतंच बियाणं असं चोळायचं नाही, याला असं खालून वर करायचं बघा, असं सोपं. नंतर यात हे इमिडाक्लोप्रिड आहे, जे काही किडी विडीचे अंडी वगैरे काही जर आले असतील अगोदरच्या शेतातल्या याच्यामध्ये, जे की पुढच्या शेतात होऊ शकतात, तर त्यावेळेस त्याला ते इमिडाक्लोप्रिड किंवा दुसरे कोणते जे कीटकनाशक आहेत ते आपण वापरू शकतो. इथे 2 ते 5 मिली पर केजी याला वापरायचं आहे.
म्हणजे बी उगवल्यानंतर बघा त्याला वाणी वगैरे जे खातात, ते हे जर आपण कीटकनाशक लावला आणि ते बियाणं जर खाल्ल्यानंतर ते किडे जर मरत असतील तर ते आपल्याला लहान रोपापासून त्याची सुरुवात हे करता येते. म्हणजे जर लहान रोप जर मजबूत राहिलं तर पुढे मग सगळं पीक चांगलं येते, बरोबर. आता याला एक असे 5-10 मिनिटं हे लावलेलं आपण असं सुकू द्यायचं. सुकल्यानंतर आपण आता या चारी जे हे आहेत तर ते जेव्हा जास्त प्रमाणात करत असते ते 1 लिटर पाण्यामध्ये 125 ग्रॅम गूळ टाकायचा आणि त्याच्यामध्ये हे चारी द्रावण मिक्स करायचे आणि त्याचं द्रावण याच्यावर टाकून त्यासोबत मिक्स करायचं आणि सावलीत वाळू घालायचं. आणि हे ज्या दिवशी तयार केलं त्याच दिवशी वापरलं गेलं पाहिजे. सावली ठेवायचं असं एक म्हणजे तुम्ही वापरलं 2-3 दिवसांनी पेरला असं नाही होत. ज्या दिवशी हे केलं आपण त्या सेम दिवशी आपलं पेरणं झालं पाहिजे. म्हणजे जेवढं आपल्याला आज पेरणी लागणारे बियाणं तेवढ्याच बियाणाची बीज प्रक्रिया करून ठेवायची फक्त. आता आपण एक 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 हे करणार आहे. सगळ्यात अगोदर हे जैविक बुरशीनाशक सुरुवातीला नाही लावायचे. हे आपलं जे बाविस्टीन आहे जे रासायनिक बुरशीनाशक ते सगळ्यात अगोदर लावायचं, नंतर कीटकनाशक लावायचं कमी प्रमाणात. आणि शेवटी हे सुकल्यानंतर 10-15 मिनिटं झाल्यानंतर हे जे जैविक बुरशीनाशक आहे तर हे आपण एकत्र करून त्याला वापरू शकतो. आणि हे जेव्हा आपल्याला हे करायचं असतं, पेरायचं असतं शेतामध्ये ॲक्च्युअल, आता सध्या आपण याचं प्रात्यक्षिक दाखवायला लागलो, पण जेव्हा आपल्याला आता आपण याचं 25-25 ग्रॅम 1 किलो किलोला घेणार आहे. बघा आता पहिल्यांदा आपण स्फुरद विरघळणारे जीवाणू घेतले, नंतर ॲझोटोबॅक्टर ॲक्च्युली आता हे मकासाठी असतं, मका, ज्वारी, बाजरी. आता आपण घेतलं खरी पण काय नाही होत, म्हणजे जमिनीमध्ये असलं तरी ते. पण तिसरी गोष्ट जे तुरीसाठी रायझोबियम लागतं, तूर असो, सोयाबीन असो, उडीद, मूग, जे द्विदलवर्गीय जे डाळवर्गीय पिकं येतं त्यांना रायझोबियम म्हणजे मुळावर जे गाठी असतात तर त्याच्यामध्ये रायझोबियम जीवाणू असते, तर ते रायझोबियम जीवाणूसाठी हे वापरायचं, रायझोबियम इनॉक्युलंट जे म्हणतो आपण त्याला. बाकी रासायनिक खतामध्ये आणि याच्यात मेन फरक असा असतो की रासायनिक खतं आपल्याला सारखी फवारावं लागतात, हे एकदाच द्यावं लागतं, कारण याची वाढ होते जमिनीमध्ये, म्हणजे जिवंत आहे त्याच्यामध्ये जीवाणू आहे, तर या कोळशाच्या भुकटीवर वाढवलेले आहेत ते प्रयोगशाळेमध्ये. हे जसं आपण दही करण्यासाठी एक चम्मच आपण फक्त जुन्या दह्यातलं एक चम्मच टाकतो, म्हणजे त्या जुन्या दह्यामध्ये बॅक्टेरिया असतात, तर ते बॅक्टेरिया दुसरा सगळ्या दह्यामध्ये वाढ होते त्याची, बाकीच्या याला दही करतात. तसंही जमिनीमध्ये टाकलं की याची ऑटोमॅटिक वाढ होते. त्याच्यात आता आपण सध्या साधं पाणी टाकतोय, पण तुम्ही 1 लिटर पाण्यामध्ये 125 ग्रॅम गूळ टाकून शेतात असं द्रावण तयारच करून ठेवायचं बाटलीमध्ये. ते पाणी उकळायचं, ते गूळ विरघळवायचा आणि त्याच्यात द्रावणाच्या बाटल्या तयार करून ठेवायच्या. आता हे बघा, आता सुकलंय बियाणं. हे घातक नाही पिकाला, बियाण्याला काहीच, फक्त ताबडतोब सुकवायचं, जास्त मुरलू द्यायचं नाही त्याला. बघा सगळ्या हे हात काळे होते तर हँड ग्लोव्ह घालायचे. 15 रुपयाला जोडी मिळते, काय जास्त महाग नाही तर, पण आपले आरोग्यासाठी हानिकारक नाही ते. आता असं झाडाच्या सावलीत असं पतला थर हे करायचा आणि हे वाळवायचं. वाळवल्यानंतर जेव्हा आता ते पूर्ण असं चिटकणार नाही एकूण एकाला, तेव्हा मग ते पेरणी यंत्रात टाकून पेरायचं. त्याचा फायदा असा होतो की जमिनीत गेल्या गेल्या म्हणजे या बियाण्याला जमिनीतली बरीच बुरशी किडीसोबत स्पर्धा करायला असतो उगवताना, तर याला बुरशीनाशक आपलं साधं लावलं आपण जे जमिनीत असेल ताबडतोब बुरशी वाढणार नाही. त्यावर कीटकनाशक लावलं कोणतं, याला किडी खाणार नाही या बियाण्याला, याला कोणती किडी खाणार नाही, बरोबर? म्हणजे वासाने ते जवळ येणार नाही, खाल्लं तरी मरणार. आणि हे जे आपण जैविक बुरशी सॉरी जैविक जीवाणू खतं जे बायो फर्टिलायझर म्हणतात इंग्लिशमध्ये, तर ते सगळे वापरले, त्याच्यामुळे आपला जे वातावरणामध्ये 71% नायट्रोजन वायू आहे, पण ती पिकं डायरेक्ट घेऊ शकत नाहीत. मग हे जे नत्र स्थिरीकरण करणारे जे जीवाणू आहेत, जसं ॲझोटोबॅक्टर आहे, जे ज्वारी, मका, बाजरी असे पिकासाठी वापरतात. आणि रायझोबियम जे आहे ते त्याच्या वेगवेगळ्या 7 जाती येतात, जे ते तुरीला, हरभऱ्याला, नंतर सोयाबीनला, मूग, मटकी असे वेगवेगळे त्याचे गट आहेत. तर त्याला आपण वापरला की ते जमिनीमध्ये त्याच्या मुळावर जे गाठी असतात त्याचं प्रमाण आता बी असतात, पण ते प्रमाण वाढणार. ते गाठीमध्ये जे रायझोबियम जीवाणू असतात ते वातावरणातला नायट्रोजन वायू जे 71% जे पिकं डायरेक्टली घेऊ शकत नाहीत, तर ते नायट्रोजन वायू घेतात ते आणि पिकाला नायट्रेट स्वरूपात, म्हणजे पिकाला आपण युरिया दिल्यानंतर जे हे मिळतं, जे नत्र मिळतं, नायट्रोजन जे म्हणतात त्याला, तर ते नायट्रोजन देण्याचं काम हे जीवाणू करतात. म्हणजे आपण जे वरून खतं टाकतो याला पैसे लागायला लागले. हे नैसर्गिकरित्या पिकाच्या मुळात युरिया टाकून जे काम होते ते होतं यानं. हे उसाला पण चालतं. यातलं जे ॲझोटोबॅक्टर आहे, हे बघा, हे उसाचं बेणं जे असतात त्या बेण्याला आपण याची प्रक्रिया करू शकतो. ॲझोटोबॅक्टर उसाला चालतं, ज्वारीला चालतं, बाजरीला चालतं, मकाला चालतं. म्हणजे तुम्ही विचार करा, हे जे रासायनिक खतं आहे ते आपलं जे इथे जर, आणि हे ट्रायकोडर्मा 200 रुपये किलो आहे फक्त. म्हणजे किरकोळ रेट विद्यापीठात अजून स्वस्त असणार, विद्यापीठातच 200 रेट आहे त्याचा. हे बाकीचे रायझोबियम, ॲझोटोबॅक्टर, नंतर PSB हे 100-100 रुपये किलो आहे. 100 रुपये किलोनं फायदा होणार आहे तुमचा का ती मोठी बॅग वापरून फायदा होणार आहे? बरोबर?
काही फायदा होईल.
हा, तर हे 100% लोकांनी वापरायचं. आपण आपल्या गावात जेवढी ऑर्डर लागते सगळं ते विद्यापीठातून मागवून घेऊ. आणि तुम्ही यावर्षी रिझल्ट बघितल्यानंतर दरवर्षी तुम्ही स्वतः मग लावणार ते. आपल्याला त्याचं महत्व जोपर्यंत पटत नाही तोपर्यंत आपण करत नसतो. तर आता आपण हे जे बियाणं वाळवलं, हा, तर याचं म्हणजे आपल्या घरी जे बियाणं आहे, म्हणजे हे बीज प्रक्रिया केल्यानंतर पेरायचं असते, बरोबर? पण आपलं बियाणं उगवतं का नाही, समजा काही गावात सोयाबीनचं पेरणी करत असतात, तर सोयाबीन पेरणी करताना तिथे बऱ्याच वेळा उगवण क्षमतेचा प्रॉब्लेम येतो. म्हणजे शेतकरी शेतात पेरतात तर खरी सोयाबीन, पण ते उगवत नसतं पूर्ण. मग आता आपण आज प्रात्यक्षिक म्हणून तुरीचं बियाणं म्हणजे उगवण क्षमता घरच्या घरी कशी बघायची ते सांगणार आहोत. काय करायचं आपण, एक 400 बियाणं घ्यायचे तर म्हणजे समजा जे सोयाबीन असो का तूर असो का उडीद असो का मूग असो, त्याचं आपल्याला किंवा मका असो किती टक्के उगवते हे बघायसाठी त्या अलग अलग पिशवीतले असे ट्रायर असते एक असं लोखंडी, त्या आत घालायचं असं, किंवा प्रत्येक पिशवीतले थोडं थोडं बाहेर काढायचं आणि ते मिक्स करून असं हे जे गोणपाट आहे हे पूर्ण ओलं ओलं करतो आपण. याच्या अगोदर केलं का नाही कोणी कसं असं बियाणं उगवते का घरी कसं बघितलं कोणी? तर हे गोणपाट जे आहे हे ओलं करायचं. हे ओलं केल्यानंतर इथे आपण अशा अशा रांगेत 400 बिया टाकायच्या. 400 का? कारण त्यांना ॲक्युरेटली कळतं की प्रत्येक, आता जेव्हा आपण 400 बिया टाकतो, आपण 100 पण टाकू शकतो, पण शास्त्रीय जे पद्धत आहे ती 400 बियाची आहे. कारण त्याच्यामध्ये प्रत्येक चार चार झाडं उगवले म्हणजे 1% उगवण क्षमता झाली आपली. हा, 200 झाडं जेव्हा उगवले 400 पैकी तेव्हा 50% उगवण क्षमता झाली. 300 झाडं उगवले तर 75% उगवण क्षमता झाली. म्हणजे सोयाबीनसारखं बी दिसायला तर खूप बरोबर दिसते, पण त्याच्यात जर मळणीयंत्रामध्ये जास्त RPM जर आपण त्याची काढणी केली तर त्याचं बियाणं, त्याचं जर जे वरचं टक्कर असतं ते जर फुटलं तर बियाणं उगवत नाही. तसंच जर जिथे आपली सुडी घातली असते सोयाबीनची, त्याला जर पाणी वगैरे लागलं किंवा शेतात उभा असताना जर पाऊस आला त्यावेळेस झडीचं वातावरण असलं, म्हणजे अतिवृष्टी वगैरे झाली काही किंवा सारखं पाऊस असला तर त्याच्यात आपण डायरेक्ट म्हणजे 1000 रुपये पावाचं, 5-5 हजार रुपये लिटरचं औषध आणतो फवारायला नंतर. तसंच जे मका असतं, मक्याला जर ते जे फेरोमोन सापळे येतं आणि त्याच्यात त्याचे मक्याचा ल्यूर आहे, तर तो जर ल्यूर इथे राजेराव रंभाव शेतकरी उत्पादक कंपनी आहे त्या ICICI बँकेच्या मागे त्यांच्याकडे आहे ते, तर ते ल्यूर जर लावले असे शेतामध्ये ट्रॅप लावले तर ते नर पतंग जे आहेत ते म्हणजे नर आणि मादी मिलन झाल्यानंतर जे अंडी देतात ते नर पतंग सगळे त्या वासानी त्याच्यात जमा होतात सगळे, त्यामुळे किडीचं नियंत्रण ऑटोमॅटिकच अगोदर होते. तसंच हुमणी जे उसावर, तर ते हुमणी आता पावसाळा सुरू झाला की जमिनीतून अशी वर येत असतं ते हुमणीचे कीटकं असतात बघा, किडी भुंगेरे म्हणतो आपण त्याला, तर ते या लिंबाच्या झाडावर, बाबळीच्या झाडावर ते रात्रीच्या वेळेस असे खूप मोठ्या संख्येने यायला लागले सध्या. त्याचे आपण आता लाईट ट्रॅप पूर्ण गावामध्ये लावणार आहे. म्हणजे जिथे जिथे ऊस क्षेत्र होतं तर ते लाईट ट्रॅप म्हणजे कसं आपण हे घेतो, खाली असं पाणी एका टोपल्यामध्ये किंवा असं एखाद्या प्लास्टिकमध्ये खाली असा खड्डा करतो आणि त्याच्यावर असा लाईट लावतो. सकाळी म्हणजे रात्री अंधार पडल्यापासून म्हणजे 7 वाजतापासून जवळपास 9-10 वाजेपर्यंत लाईट लावतो. त्या उजेडानं सगळे भुंगेरे येऊन त्या पाण्यात पडतात आणि त्या पाण्यामध्ये आपण खराब ऑइल टाकतो. मग ते ऑइलमध्ये पडून ते भुंगेरे जर मेले तर जे आपल्या पिकाला हुमणी होते, हां, तुरीला बिन होऊ शकते, एखाद्या भाजीपाला बिन होते, बुडात जे पांढऱ्या आळ्या असतात ते म्हणजे हुमणी मोठी. शेणखत जिथे असं आपण कच्चं अर्धावट कुजलेलं शेणखत जर शेतात टाकलं का नाही तर हुमणी हमखास होते. तर ते जर लाईट ट्रॅप लावले आपण आता त्याचं संध्याकाळी प्रात्यक्षिक घेणार आहे आपण, जिथे जिथे ऊस ज्या लोकांचा आहे त्या सगळ्या शेतात लाईट ट्रॅप बसवणार आहे, तर ते सगळं कंट्रोल होणार आहे. आणि सध्या कृषी विभागाचे बियाणेसाठी अर्ज चालू आहेत महाडीबीटी पोर्टलवर. ज्यांना ज्यांना बियाणं लागणार आहे त्याच्यात मकाचा असो, तुरीचा असो, उडीदाचा असो, मूग असो, सोयाबीन असो, तर हे सगळ्या पिकाचं तिथे बियाणं उपलब्ध आहे. आणि जर समजा 25 लोकांपेक्षा जास्त लोक जर त्या गावातले एखाद्या पिकासाठी समजा उडदासाठी उदाहरणार्थ अर्ज करत असतील तर त्याला प्रकल्प त्या 25च्या 25 लोकांची निवडून प्रकल्प भेटतो गावामध्ये.
म्हणजे त्या सगळ्या लोकांना येथील बियाणं मोफत मिळतं, त्याला खर्च लागत नाही. आणि जर तुम्ही एकटे एकट्याने अर्ज केला त्याला 50% शासन अनुदान देते, 50% तुम्हाला स्वतः भरावं लागतात. प्रात्यक्षिकासाठी म्हणजे मोफत मिळतं. आणि जे प्रमाणित बियाण्यासाठी जर आपण अर्ज केला तर त्याला आपल्याला 50% खर्च द्यावा लागतो. तर सर्व लोक आज वेळात वेळ काढून इथे आपलं प्रात्यक्षिक बघण्यासाठी आले आणि सगळ्या पिंपळवाडीतल्या इतर लोकांना पण हा या व्हिडिओमार्फत माहिती आणि पूर्ण तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, राज्यातल्या सगळ्या लोकांना याची माहिती देणार आहे आपण. आणि कोणाला जर काही अडचण असली तर माझा नंबर, माझं नाव आहे दत्ता वानखेडे, माझा नंबर 9096833553. आपण कधीही कॉल करून माहिती विचारू शकता. मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे. जास्तीत जास्त म्हणजे शेतकऱ्यांचा कमी कमी खर्चात जास्त उत्पादन कसं येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. कृषी विभाग तुमच्यासाठी अहोरात्र आम्ही काम करण्यासाठी तयार आहोत. तुम्ही जे मागाल ते मार्गदर्शन देण्यासाठी आम्ही तयार आहे. शासनाच्या सगळ्या योजना तुम्हाला देण्यासाठी तयार आहे. तुम्ही एक पाऊल पुढे या, आम्ही पूर्ण तुमचं म्हणजे सहकार्य करू तुम्हाला. धन्यवाद.